नमस्कार मंडळी, तुम्ही जर वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आणि हिरवे मूग जर तुमच्या घरामध्ये मुलं खात नसतील तर ही रेसिपी तुमच्यासाठी. म्हणजेच मुलांच्या टिफिन बॉक्सला सुद्धा तुम्ही असे हे हिरव्या मुगाचे बनवलेले पौष्टिक असे आप्पे तुम्ही नक्कीच बनवू शकता किंवा डाएटवर असाल तर अशी ही रेसिपी तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये नक्कीच बनवू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी छान असे मोड आलेले इथं मूग घेतलेले आहे. तुम्हाला माहीतच असेल हिरव्या मुगामध्ये भरपूर मात्रामध्ये प्रोटीन असते. आता हे मूग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया. सोबतच थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्सरला छान असे बारीक करून घेऊया. बघा, मिक्सरला पूर्ण बारीक केलेलं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घेणार आहोत ते म्हणजे ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. मी इथं ज्वारीचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हवं असलं तर थोडंसं पाण्याचा वापर केला तरीही चालेल. बघा, या मिश्रणामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घेऊन याचा एक बॅटर तयार करून घेतलेला आहे. आता एक पाच मिनटं झाकून ठेवूया. यामध्ये आपण फोडणी घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी ठेवलेला आहे तवा आणि तव्यावरती टाकलेला आहे एक चमचा तेल. तेलामध्ये मी इथं एक छोटा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि त्यानंतर मी इथं बारीक असा चिरलेला कांदा तो पण तेलामध्ये छान असा परतून घेणार आहे. कांदा टाकल्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे ते देखील या कांद्यासोबत छान अशा परतून घेऊया आणि कांदा मिरची परतून झाले की आपण या बाउलमध्ये हे टाकून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा मी इथं घेतलेला आहे, तो छान असा एक चमच्याच्या साहाय्याने या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर गॅसवरती मी इथं आप्पे पात्र ठेवलेलं आहे. अगदी थोडंसं ब्रशच्या साहाय्याने मी इथं आप्पे पात्रातील या सर्व वाट्यांना तेल लावून घेणार आहे. त्यानंतर मी इथं आवडीप्रमाणे पांढरे तीळ या आप्पे पात्रामध्ये सर्व असे आधी टाकून घेतलेलं आहे. हे जर आवडत नसतील तर नाही वापरले तरीही चालेल. त्यानंतर या आप्पे पात्रामध्ये बघू शकता मंद आचेवरती मी गॅस ठेवलेला आहे आणि पोहे खाण्याचा एक चमचा मिश्रण आपण या आप्पे पात्रामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता इथं आप्पे पात्राच्या सर्व ज्या साईडच्या वाट्या आहेत त्यामध्ये अगदी थोडं थोडंसं हे बॅटर मिश्रण आपण टाकून घेणार आहोत आणि मधोमध ज्या वाट्या आहेत आप्पे पात्रातील त्या सर्वात शेवटी यामध्ये आपण बॅटर किंवा मिश्रण टाकणार आहोत. सर्व इथं बॅटर टाकून झालेलं आहे. आता झाकण ठेवूया आणि दोन मिनटं मंद आचेवरती आपण झाकण बिलकुल काढायचं नाहीये. हे आप्पे एका साईडने छान असे शेकून घेऊया. तर इथं बघू शकता दोन मिनटं झालेले आहेत. दोन मिनटानंतर यावरती झाकण काढून घेऊया आणि एका सुरीच्या साहाय्याने आपण हे आप्पे पलटून घेऊया. मधोमध जे आप्पे आहेत ना तर ते सर्वात आधी पलटून घ्यायचे आहे आणि साईडचे नंतर घ्यायचे आहे, कारण मध्ये गॅसचा ताव जास्त असतो त्यामुळे आप्पे जळण्याची शक्यता असते. तर बघू शकता आता पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि एक ते दीड मिनटं यावरती झाकण असंच ठेवूया. त्यानंतर बघू शकता दीड मिनटं झालेला आहे आणि झाकण काढून पाहूया तर आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे आप्पे एका ताटामध्ये किंवा प्लेटीमध्ये आपण काढून घेऊया. तर मंडळी इथं बघू शकता आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. सर्व आप्पे एका ताटामध्ये मी इथं काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि यासोबतच खाण्यासाठी मी बनवलेले आहे खोबऱ्याची चटणी किंवा नारळाची चटणी. अगदी टम्म फुगलेले जाळीदार आणि मऊ लुसलुशीत आपले हे जाळीदार असे हिरव्या मुगाचे आणि ज्वारीच्या पिठाचे आप्पे तयार झालेले आहेत. सकाळच्या नाश्त्यामध्ये रोज रोज काय बनवायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो, तर तुम्ही असे हे आप्पे नक्कीच बनवू शकता. सोबतच मुलांच्या टिफिन बॉक्सला सुद्धा असे हे हिरव्या मुगाचे आप्पे तुम्ही नक्कीच देऊ शकता. तुम्हाला माहीतच आहे हिरव्या मुगामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असते, तर मुलांसाठी असे टिफिनला तुम्ही आप्पे नक्कीच देऊ शकता. किंवा जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, जर तुम्ही डाएटवर असाल तर असे हे हिरव्या मुगाचे आप्पे तुम्ही नक्कीच बनवू शकता. अतिशय कमी वेळामध्ये तयार होणारी ही आप्पेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.